साहित्यातील सर्वश्रेष्ठ ज्ञानपीठ पुरस्काराचे विजेते ज्येष्ठ साहित्यिक वि स खांडेकर यांच्या वस्तू, साहित्य, स्मृतींचे जतन करणारे स्मृती संग्रहालय शिवाजी विद्यापीठामध्ये निर्माण करण्यात आलं. एका साहित्यिकाच्या स्मृतींचे जतन करणं जतन करणारे स संग्रहालय हे एकमेव द्वितीय संग्रहालय आहे. आज दोन सप्टेंबर वि स खांडेकर यांची पुण्यतिथी म्हणजेच भाऊंची पुण्यतिथी. त्याच निमित्ताने आपण आमंत्रित केलं आहे स्मृती संग्रहालयाच्या संचालिका नीलांबरी जगताप यांना.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. आपण वि स खांडेकरांच्या साहित्याकडे वळण्याआधी त्यांचा थोडक्यात जीवनपट पाहूया. गाव, शिक्षण आणि त्यांचे थोडक्यात माहिती आम्हाला सांगा.
वि स खांडेकर म्हणजे भाऊ. भाऊंचा जन्म हा अकरा जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सांगली येथे झाला. त्यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे सांगली येथे झालं. तसेच महाविद्यालयीन शिक्षण हे त्यांचं फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांचं ॲक्च्युली मूळ गाव शिरोडा. त्याच्यानंतर त्यांनी शिरोड्यामध्ये शिक्षक म्हणून ती शिरोड्याच्या शाळेमध्ये काम बघितलं. नंतर ते त्याचे मुख्याध्यापक पण होते आणि तिथेच त्यांनी त्यांचं लेखनाचं, विचारमंथनाचं जे काम आहे हे त्यांनी जास्ती करून शिरोडा येथे केलेलं आपल्याला दिसतं. आणि मग नंतरच्या काळामध्ये ते कोल्हापुरात स्थायिक झालेले दिसतं.
मॅडम, वि स खांडेकर स्मृती संग्रहालयामध्ये म्हणजे त्यांचं साहित्य, त्यांची स्मृती, त्यांचे जे काही आठवणी आहेत त्या आहेतच, त्याचं वैशिष्ट्य वेगळंच आहे.
हं.
पण स्मृती संग्रहालयाकडे पाहण्याचं एक कुतूहल आहे, ते आहे प्रवेशद्वार.
हं.
ते प्रवेशद्वार सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तर त्याच्या मागची संकल्पना काय होती, काय वैशिष्ट्य आहे?
आपण जर संग्रहालय बघितलं तर संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावरती आपण मोठे मोठे पुस्तकांचे प्रतिकृती बनवलेले आहेत. त्यात ययाती, कांचनमृगा अशी ती प्रतिकृती दिसतात. हे एक काय म्हणू शकतो आपण की पुस्तकांच्या विश्वात तुम्हाला ओढणारं, खेचणारं असं ते आकर्षक दार आहे. आतमध्ये तुम्हाला गेल्यानंतर वि स खांडेकरांची ग्रंथांमधली, साहित्यातली कल्पकता, विचार हे कसं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं समजून घेता येईल त्यासाठी आम्ही हे दार द्वार हे पुस्तकांच्या प्रतिकृतींचं असं आकर्षक दार बनवलं आहे की जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिजिटर हा ह्या पुस्तकमय जगामध्ये रमला पाहिजे, अशा पद्धतीनं आम्ही ते दार बनवलं आहे.
ही संकल्पना खरंच खूप सुंदर आहे.
ही संकल्प
पण हे जे संग्रहालय आहे ते सर्वांसाठी खुले आहे का, त्याला शुल्क आहे का?
हो, हे रविवार आणि राष्ट्रीय आणि विद्यापीठीय सुट्ट्या ज्या आहेत त्या त्या दिवशींना सोडून इतर दिवशी साडेदहा ते साडेपाच या काळामध्ये हे सर्वांसाठी खुलं आहे. अगदी माफक असं ह्याची दहा रुपये अशी प्रवेश फी आहे.
आणि शिवाजी विद्यापीठामध्ये हे स्मृती संग्रहालय उभं केलं. वि स खांडेकरांच्या साहित्याच्या आठवणी लोकांपर्यंत पोहोचाव्यात, युगेनयुगे त्या राहाव्यात यासाठी हे निर्माण केलं. तर ती एक एक संकल्पना कशी होती, ह्याची स्थापना कशी झाली?
कसं आहे, साहित्यकांचं संग्रहालय असं हे भारतामध्ये किंवा आशिया खंडामध्ये हे एखाद दुसरं आहे. आणि दोन हजार सहामध्ये वि स खांडेकर आपण हे संग्रहालय स्थापन केलं तेव्हा त्यावेळच्या साहित्यकांनी एकत्र येऊन हे विद्यापीठाला आणि वि स खांडेकरांची कोल्हापूरशी असलेली जी नाळ आहे त्या ह्याच्यामध्ये मग विस हा प्रस्ताव पुढे आला की असं एक संग्रहालय व्हावं जेणेकरून त्यांच्या विचारांची ही काय म्हणू शकतो आपण कायमस्वरूपी छाप ही समाजावर पडावी यासाठी उभं केलं. आणि आपण ही संकल्पना कधी आणली तर दोन हजार सहामध्ये. सो सहामध्ये हे आशिया खंडामध्ये असलेलं हे एकमेव म्युझियम आहे की जे काय म्हणू शकतो पूर्णतः एका साहित्यकाच्या जीवनावरती, साहित्यकांनी समाजाला दिलेलं, साहित्याद्वारे समाजासाठी केलेलं जे कार्य आहे ते उलगडून सांगणारं असं हे एकमेव म्युझियम आहे जे विद्यापीठाने उभारलं. त्यावेळी दोन हजार सहामध्ये जवळजवळ पंचवीस लाख रुपये खर्च करून विद्यापीठाने हे म्युझियम उभं केलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि ते सर्वांना खुलं करण्यात आलं.
आता आपण सर्व सगळ्यांनाच माहिती आहे की वि स खांडेकरांचं साहित्य हे खूप मोठं आहे, व्यापी व्यापक आहे. तर संग्रहालयामध्ये जे प्रसंग आहेत, साहित्य आहे, त्याचा सारांश काय, म्हणजे कोणकोणते?
संग्रहालयामध्ये हे तसं म्हटलं तर एक मोठं असं विस्तृत दालन आहे, पण त्याचे काही विषयानुसार भाग पडलेले आहेत. जसा पहिला भाग तुम्हाला वि स खांडेकरांचं शालेय शिक्षण, त्यांच्या कुटुंबात कुटुंबाबद्दल शालेय शिक्षण, त्यांचा सुरुवातीचा कार्यकाळ शिरोडा येथील शाळेतला, त्यानंतर त्यांनी लिखाण जेव्हा सुरू केलं तेव्हा त्यांचे वृत्तपत्रीय वृत्तपत्रांमधले लेख याचं आपण तिथे प्रदर्शन केलेलं आहे. आत तुम्ही गेलात तर अगदी त्यांच्या राहणीमान म्हणजे त्यांचं जे घराचा जी ओटी होती त्याचंही प्रतिकृती आहे. त्याच्यानंतर पुढे जाल तर त्यांच्या कथांवरती आधारित असलेले चित्रपट, त्यांची काही क्षणचित्र आणि फोटो लावलेले आहेत. आणि त्याच्याही पुढे जाऊन मग त्यांच्या त्यांना विविध पुरस्कार, मोठ्या मोठ्या विचारवंतांबरोबर असलेले त्यांचे संबंध आणि त्यावेळचे प्रसंग ह्याचं एक दालन आहे. नंतर अगदी त्यांना पर्सनल टच असणारे म्हणजे त्यांचा चष्मा, त्यांच्या चष्म्याची केस, त्यांची दौत, नंतर त्यांनी इव्हन मुंबईमध्ये ट्रॅव्हल केलेले लोकलची तिकीटं ही सुद्धा आपण तिथे जपत जतन करून ठेवलेली आहे. म्हणजे अगदी पर्सनल टचपासून ते ह्या विचारवंताची, ह्या लेखकाची आंतरराष्ट्रीय पोच इथंपर्यंतची सगळी दालनं तिथे उभी केलेली आहेत. एक दालन पूर्णपणे त्यांच्या हस्तलिखितांचं आहे, तर एका दालनामध्ये एका शोकेसमध्ये दोन शोकेस त्यांचे फक्त अवॉर्ड्स डिस्प्ले करतात, त्यांना मिळालेले पुरस्कार, आणि एक भाग जो आहे तो पूर्णपणे त्यांची ग्रंथसंपदा आहे ती तिथे मांडलेली आहे. वि स खांडेकरांच्या आवाजातली एक ध्वनिफीतसुद्धा आपण तिथे रन करतो की जी आपल्याला म्हणजे त्यांचा आवाजसुद्धा आता हा एम इन मेमो म्हणजे मेमोरियल झालेला आहे. तर अशा पद्धतीचे हे विविध दालनांनी हे संग्रहालय आपण समृद्ध केले, जेणेकरून पूर्ण त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या विचारांचा हा आपल्यावरती प्रभाव पडावा किंवा ते उलखडून उलगडून दिसावं अशा पद्धतीचे आपण ते केलेलं आहे.
न्यूज दिसावं म्हणून आठवणी. आणि अनेक जुनी कागदपत्र आहेत तिथं, तर त्याचं जतन कसं केलं जातं?
कागदपत्र म्हणजे वि स खांडेकरांचा स्वतःचा जी काही पुस्तक संग्रह होता, जवळजवळ ती अडीच तीन हजार पुस्तकं जी आहेत ती आपल्याकडे आहेत, ती आपण लायब्ररीच्या स्वरूपात ठेवलेली आहेत. आणि कागदांचं जे जतन केलं जातं त्याच्यासाठी जी दिलेली आपण धुरा असते त्याला आपण फ्युमिगेशन चेंबर म्हणतो, तीसुद्धा आपल्याकडे आहे. आपण त्याच्यामध्ये रेग्युलर रुटीननी हे पुस्तकं हस्तलिखितं त्यांची जी आहेत ती आपण त्यांना ट्रीट करतो, म्हणजे काय म्हणतो कॉन्झर्वेशन पद्धतीनं जतनच्या ह्याच्याने ट्रीट करतो की ज्यांचं आयुष्य आपण वाढवू शकतो आणि त्याला लाग त्याला कीड किंवा आर्द्रता यांनी त्याच्यावर काही परिणाम होऊ नये हे आपण कायम बघतो.
दुसऱ्यासाठी आपला जीव धोक्यात घालण्याचा क्षण जेव्हा आपल्या आयुष्यात येतो तेव्हा आपल्या आयुष्याचं सोनं होतं, असं म्हणणाऱ्या वि स खांडेकरांनी आपल्या अनुभवातून मानवी जीवनाचा बोध साहित्यातून, अलंकारातून लोकांना सांगितला. अशा वि स खांडेकरांना आज आमच्या सर्वांकडून अभिवादन.